उद्या जातील ना माझ्या देशातील ना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
हर घर तिरंगा लावावा असे आवाहन करीत विद्यार्थ्यांनी वर्ध्यात रॅली काढली. हातात तिरंगा घेत विविध शाळांचे विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. ही रॅली विविध चौकातून जात जनजागरण करण्यात आले. यावेळी मोटरसायकल आणि सायकलने देखील मोठ्या संख्येने युवक या रॅलीत सहभागी झाले होते.
माझ्या सर्व दे- देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या महापुरुषांनी आपले बलिदान दिले, त्या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो आणि पुन्हा सर्व जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.